नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की I S M V six या सॉफ्टवेअरची जी ॲड-इन्स फाईल आहे, जिला आपण I S M V five असं म्हणतो, तर ती फाईल डाउनलोड कशी करायची. तर मित्रांनो, अनेक सबस्क्रायबरचे मॅसेज आले होते आणि फोनही आले होते की I S M V five नावाची फाईल डाउनलोड होत नाही. तर मित्रांनो, ती फाईल डाउनलोड कशी करायची याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला I S M V five नावाची जी काही ॲड-इन्स फाईल आहे तर ती डाउनलोड करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती तात्काळ आपणास मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया, जाऊया आपल्या लॅपटॉप स्क्रीनवर.
तर मित्रांनो, बघूया आपण I S M V six या सॉफ्टवेअरची I S M V five नावाची जी फाईल आहे, म्हणजे कोणतंही मराठी मॅटर युनिकोडमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आवश्यक असणारे जी काही ॲड-इन्स फाईल आहे तर ती डाउनलोड कशी करायची. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, तर त्याला क्लिक करून त्या ग्रुपला जॉईन व्हा. म्हणजेच त्या ग्रुपवर आपण वेगवेगळ्या फाईल्स आणि सॉफ्टवेअरची लिंक प्रोव्हाइड करत असतो आणि तिथून ते सहजपणे आपल्याला डाउनलोड करता येईल. तर बघूया मित्रांनो, ती लिंक जी आहे तर ती तर ती फाईल बऱ्याच जणांना ज्यावेळेस मी लिंक शेअर करतो तर ती त्या लिंकद्वारे ती फाईल डाउनलोड होत नाही. तर नेमकी ती फाईल डाउनलोड कशी करायची ते बघूया आपण. तर यासाठी आपण व्हॉट्सअप ग्रुपला जी लिंक शेअर केलेली आहे, बघा या ठिकाणी ही जी लिंक शेअर केलेली आहे या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर एक नवीन पेजेस या ठिकाणी ओपन होईल गुगल ड्राईव्हचा. आणि मित्रांनो, ही जी फाईल आहे I S M V five dot D O T, तर ही झिप फाईल आहे. तर अशा प्रकारचा पेज या ठिकाणी ओपन होईल आणि या ठिकाणी हे जे डाउनलोडचं ऑप्शन आहे बघा, या ठिकाणी राईट साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये जे डाउनलोड ऑप्शन आहे ते याला आपल्याला क्लिक करायचे आहे.
क्लिक केल्यानंतर मित्रांनो परत एक पेज ओपन होईल आणि या ठिकाणी बघा एक मेसेज आलेला आहे, sorry this file is infected with a virus आणि I S M V five for convert dot zip may harm your computer, only download this file if you understand the risk. मित्रांनो हा जरी मेसेज हा प्रत्येक फाईलवर अशा प्रकारचा मेसेज गुगल ड्राईव्हकडून पाठवला जातोय, परंतु ही कोणतीही इन्फेक्टेड फाईल नाही किंवा कोणताही व्हायरस या फाईलमध्ये नाही आणि ही मी स्वतः गुगल ड्राईव्हला अपलोड केलेली आहे, त्यामुळे बिनधास्तपणे तिथून ते डाउनलोड करा. त्यामुळे आपल्या पी सी असेल किंवा लॅपटॉप असेल किंवा मोबाईल फोन असेल तर त्याला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही किंवा कोणताही व्हायरस त्यामध्ये जाणार नाही. तर मित्रांनो आता डाउनलोड इन्फेक्टेड फाईल हे जे ऑप्शन आहे तर या ठिकाणाहून आपल्याला याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर काही क्षणामध्ये या ठिकाणी ती फाईल बघा या ठिकाणी खाली दिसते आपल्याला, ही फाईल डाउनलोड होत आहे. आता मित्रांनो ही फाईल डाउनलोड झाल्यानंतर या ठिकाणी ओपनचं जे ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे आणि ती फाईल ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी ही फाईल एक्स्ट्रॅक्ट करायची आहे. बघा एक्स्ट्रॅक्ट टू, तर हे जे एक्स्ट्रॅक्टचं जे ऑप्शन आहे याला क्लिक करा आणि आता ही फाईल आपण डेस्कटॉपवर एक्स्ट्रॅक्ट करूया, म्हणून डेस्कटॉपला सिलेक्ट करा आणि याला ओके करा. त्यानंतर आता ती फाईल एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे, याला आपण क्लोज करूया. त्यानंतर हे पेज सुद्धा आपण या ठिकाणी मिनिमाइज करूया. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी दिसून येईल बघा I S M V नाव व्ही फाईव्ह नावाची जी फाईल आहे डेस्कटॉपवर या ठिकाणी डाउनलोड झालेली आहे. तर आता मित्रांनो ही फाईल आपल्याला सहजपणे आपलं जे एम एस वर्ड आहे तर त्यामध्ये ॲड-इन्ससाठी ॲड करता येईल. ते ॲड-इनची फाईल ॲड कशी करायची तर या संदर्भातले अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तर ते व्हिडिओ बघून घ्या आणि त्यानुसार ही फाईल आपल्या सी ड्राईव्हमध्ये ॲड करा. तर अशा प्रकारे मित्रांनो सहजपणे आपल्याला I S M V five नावाची जी फाईल आहे तर ती डाउनलोड करता येईल आणि कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.